महाराजांचं चित्र असलेला कंदील देखील या इथे आहे.
हो, हा वेलप्रोमध्ये म्हणजे ओपन करून तुम्ही
साईज लहान आहे, दिसायला सुंदर आहे.
हा प्लास्टिकचा आहे थोडा
ते पण आपल्याला वेगवेगळ्या डिझाईनचे असे सुंदर असे कंदील दिसत आहेत. ते पण वेगवेगळ्या पॅटचे कंदील आहेत. म्हणजे जवळपास बघा दादांच्या उंचीपेक्षाही थोडा मोठा हा कंदील आहे. ते हे छोटे कंदील देखील आहेत ना, छोट्यामध्ये देखील असे हे सुंदर कंदील आहेत.
छोटे.
आणि या इथे बघा वेगवेगळ्या पॅटर्नचे कंदील आहेत. नमस्कार मंडळी, मी अमित रासम, maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर मंडळी, आता दिवाळीचे काही क्षणच राहिले आहेत, म्हणजे थोडक्यात काही दिवसच राहिलेत. दिवाळी आता काही फारशी लांब राहिलेली नाही आणि ह्या दिवाळीच्या सणामध्ये सर्वात महत्त्वाचे असतात ते दिवे, आणि त्या दिव्यांबरोबरच खरी दिवाळीला जी शोभा येते ती असते कंदिलांमुळे. तर अशा ह्या कंदिलाच्या कारखान्यातच म्हणा आपण आलेलो आहोत. आणि आता मी आहे Thane येथील घंटाळी मंदिरच्या बाजूलाच अनन्या सोसायटी आहे, येथील SJ आर्टमध्ये आपण आता आलेलो आहोत. तर मंडळी, या ठिकाणी यायला तुम्हाला समोरच हे ठाणा वेस्टचं घंटाळी मंदिर आहे, त्या बाजूलाच हे काशीनाथ को ऑप हाऊसिंग सोसायटी आहे आणि त्या बाजूलाच हे पारंपरिक आकाश कंदिलांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री हे आहे. आणि ह्या सोसायटीचं नाव अनन्या सोसायटी आहे. मंडळी, तुम्हाला ह्या ठिकाणी असे वेगवेगळ्या प्रकारचे कंदील दिसत आहेत आणि आपण आलेलो आहोत Thane येथील अनन्या सोसायटीमध्ये. आता दादा, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे या ठिकाणी कंदील आहेत?
आपल्याकडे पारंपरिकपासनं वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनचे पॅटर्नचे कंदील आहेत. त्यामध्ये तुम्ही बघायला गेलं तर आम्ही पावसाचा जर चालू होता दसऱ्यापर्यंत, म्हणून आम्ही प्लास्टिकमध्ये पण काही कंदील काढले आहेत, कागदामध्ये पण आहेत. इको फ्रेंडली सगळे कंदील आहेत.
इको फ्रेंडली कंदील आहेत सगळे.
हो, इको फ्रेंडली पॅटर्न.
आता वरती पण आपल्याला वेगवेगळ्या डिझाईनचे असे सुंदर असे कंदील दिसत आहेत, ते पण वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत. तर दादा, हा कंदील कागदाचा आहे,
हां हा कपड्याचा कंदील आहे,
बघा, सुंदर असा कापड पण आहे. म्हणजे थोडक्यात समजा आता दसरा गाजवला पावसाने तर दिवाळी समजा गाजवलीच पावसाने, तर तुमच्या कंदिलाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये म्हणून असे हे सुंदर पॅटर्नचा हा कंदील बनवला आहे.
सॅटिन कापड आहे.
तर दादा, ह्या कंदिलाची प्राईस किती आहे?
350.
350. तर आपल्याकडे कितीपासून कंदील चालू झालेत?
आपल्याकडून 150पासून चालू होतात ते 3000, 5000, 7000 असे मंडळाचे पण कंदील आपण बनवतो.
मंदिर मंडळाचे म्हणजे मोठे कंदील असतात ते सोसायटीमध्ये बाहेर मोठे कंदील लावतात ते सुद्धा.
सोसायटी, हो, सोसायटीचे पण कंदील, हो हो हो, मोठेसुद्धा बनवतो आपण, बाहेरच लावलेले आहे. तुम्हाला सॅम्पल बघायला भेटेल.
तर मंडळी हे बघा, हे असे मंडळाचे कंदील आहेत. मंडळात म्हणा किंवा तुमच्या सोसायटीमध्ये म्हणा, असे सुंदर असे हे मंडळाचे मोठ्या प्रकाराचे कंदील आहेत. म्हणजे जवळपास बघा दादांच्या उंचीपेक्षाही थोडा मोठा हा कंदील आहे. सुंदर असे कंदील आहे हा. तर मंडळी ही आहे सोसायटी आणि या सोसायटीच्या बाहेर देखील असं यांचं काम चाललेलं आहे. दादा, हे तुमच्या आता बाहेर पण इथे काम चालू आहे का यांचं?
हो, आतमध्ये जरा थोडी जागा कमी पडते, ऑर्डर खूप चालू आहे मोठ्या कंदिलासाठी, कारण की ठाण्यामध्ये मोठे कंदील कोणच बनवत नाही, फक्त आमच्याकडेच भेटतात. त्यामुळे मोठ्या कंदीलला जरा जागा जास्त लागते म्हणून आम्ही बाहेर काम चालू केले. आणि या कामाला जे मुलं आहेत ते मूकबधीर मुलं आहेत,
म्हणजे ही सगळी मुकबधीर मुलं आहेत.
म्हणजे ते कॉलेज करून आमच्याकडे पार्ट टाईम जॉबला येतात. त्यांना पण जरासा रोजगार मिळावा, जरासे पॉकेट मनी मिळावं म्हणून ते येतात आमच्याकडे काम संध्याकाळी चालू करतात. ते 10-1 वाजेपर्यंत काम करतात, त्यांचा त्यांना रोजगार मिळतो आणि मोठे कंदील ते बनवतात चांगले.
अच्छा, म्हणजे हे पण एक कलाकार आहेत, कारण अशा मुलांमध्ये कलेचा गुण जास्त असतो
हो, कलाकार त्यांच्यामध्ये पण कला आहे, ते पण येत असतात आपल्याकडे आवडीने.
आणि सुंदर असे मेहनत करतायत ही मुलं. ही सगळी शाळा कॉलेज करणारी मुलं आहेत का कामावर पण जातात?
हां, शाळा कॉलेज नाही नाही का एक दोन काम जॉबवरचे असतील, पण ते पण आमच्याकडे पहिल्यापासून 10-15 वर्षापासून कामाला आहेत.
म्हणजे ते सर्वच ते तसे आहेत.
हां, हो, सर्वच पूर्ण कॉलेज त्यांचा ग्रुप, एक ग्रुप आला की दुसऱ्या वर्षी दुसरा नवीन ग्रुप ते पाठवत राहतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही
संस्थेशी आम्ही टाईप आहे, कॉन्टॅक्ट केलं आहे.
त्यांच्या संस्थेशी कॉन्टॅक्ट केला त्यावेळी हे असे आलेत.
हां, तर दरवर्षी एक एक बॅच त्यांची येत असते आमच्याकडे कामाला. ज्यांना गरजू आहे, कामाची गरज आहे, ते आमच्याकडे येतात जॉबला दरवर्षी.
अच्छा, मग यांची संस्थेचं नाव कळेल का?
संस्थेचं नाव, त्यांचं कॉलेज आहे, घोडबंदरला शाळा आहे. त्या शाळेत आम्ही एकदा कॉन्टॅक्ट केलेला, त्या शाळेपासून आम्हाला यांचे कॉन्टॅक्ट भेटले दरवर्षी. मग ते मुलं हो
अच्छा, म्हणजे शाळेबरोबर त्यांना रोजगार पण मिळतोय, फावल्या वेळात ते काम देखील करतात.
हो काम पण करत.
सुंदर असं दादा तुमच्याकडनं सुंदर असं काम तुम्ही केलेलं आहे, कारण तुमच्या ह्या कंदिलाच्या उद्योगातून काही अशा मुलांना व्यवसाय देखील करायला मिळतोय, त्यांचा रोजीरोटी पण चालते त्यावरती.
हो
थोडं का होईना पण अभ्यासाला त्या पैशातून काहीतरी हातभार लागेलच.
हो,
सुंदर असा दादा तुमचा कन्सेप्ट आहे. बघा, इथे असे मोठे मोठे कंदील देखील आहेत. ही दादा ही क्वालिटी कुठली आहे कंदिलाची?
ही बिग साईज आहे कंदीलमध्ये, म्हणजे एक आम्ही एक याला नावं ठेवलेत, म्हणजे प्रत्येक रेंजमध्ये. याच्यामध्ये एक XXXL आहे, म्हणजे जी सोसायटीला जो लागतो कंदील, हा जर गाभारा आहे 3 फुटाचा, पट्ट्या पकडून हा 12 फुटापर्यंत जातो.
हां हां,
म्हणजे जो आपण रोडमध्ये लावला आहे तो तुम्ही बघू शकता.
12 फुटापर्यंत जातो. अच्छा, हे बघा सुंदर असे या लोकांनी दादांच्या इकडचं असं हे कंदील आहेत, जे तुम्ही सोसायटीमध्ये असे मोठे कंदील वापरू शकता.
तर ह्या इथे पण आपल्याला असे कंदील बनवताना काही मुलं दिसत आहेत. कामाचा वेग अतिशय वाढलेला आहे, कारण आता थोड्याच दिवसात आता दिवाळीला सुरुवात होणार आहे आणि काही लोकांचे ऑर्डर देखील असतील, त्यामुळे कामाचा वेग वाढलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुंदर सुंदर असे कंदीलचे मॉडेल हे इथे बनत आहेत. ते हे छोटे कंदील देखील आहेत ना?
छोटे कंदील पण आहे, ह्याच्याहून लहान कंदील पण येतात, जे आपल्या तोरण म्हणून बाजूला लावले जातात घराच्या, सोसायटीच्या, ऑफिसच्या बाहेर, ते पण आपल्याकडे भेटतात.
तूर म्हणजे अच्छा
इथे व्हरायट्या लावलेल्या आहेत सगळ्या.
अच्छा, म्हणजे हे एखाद्या रिक्षामध्ये गाडीमध्ये लावण्यासाठी पण कंदील आहेत.
हो, गाडीमध्ये.
सुंदर असे कंदील आहेत. ते बघा, छोट्यामध्ये देखील असे हे सुंदर कंदील आहेत. घरातील दारामध्ये तुम्ही असे लावू शकता, एखादी अशी लांबलचक माळ बनवून. आता याची प्राइस काय आहे?
हा तुम्हाला 50 रुपयाला पर पीस पडतो. जर सेट घेतला तर 300 रुपयाला 6चा पॅकेट येतो.
50 रुपयाला, 300 रुपयामध्ये 6चं पॅकेट, 50 रुपयाला सिंगल.
6चा पॅकेट येतो. बरं.
सुंदर आहे त्याचे. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या क्वालिटी असतील ना तुमच्याकडे?
हो, वेगवेगळे पॅटर्न आहेत, क्वालिटी आहेत, त्यामध्ये साईजनुसार आहेत सगळे वेगवेगळे.
हे बघा, त्याच्यामध्ये आता हे वेगळे पण पॅटर्न आहेत कंदिलाचे. हे छोटे छोटे असे कंदिलाचे पॅटर्न आहेत. हे पहा, असे देखील कंदील आहेत निरनिराळे. आणि या इथे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नचे कंदील आहेत, पाहायला मिळतात आपल्याला. हे छोटे कंदील आहेत. सुंदर असा महाराजांचं चित्र असलेला कंदील देखील या इथे आहे. तसाच बाजूला ओमचा कंदील आहे. दादा, या कंदिलांची दोन प्राइस सांग ना मला जरा.
हा कंदील आहे आपल्याला 350 रुपयाला येतो. हा फोल्डिंग कंदील आहे, पूर्ण फोल्ड होतो कंदील.
फोल्डिंग कंदील आहे.
हो, आणि ह्याची कंदीलची पाहिजे 300 रुपयाला. हे ओम श्री कंदील आहे, ओम श्रीमध्ये.
हा पण फोल्डिंग होणार का ओमवाला?
नाही, हा फोल्डिंग नाही, हा फोल्डिंगमध्ये. आणि हा खणांचा एक कंदील आहे, हा फोल्डिंगचा.
हा खणाचा कंदील आहे का?
हो, हा वेलप्रोमध्ये, म्हणजे ओपन करून तुम्ही घडी मारून ठेवू शकता असा हा कंदील आहे.
गडे. अच्छा, म्हणजे पुढच्या वर्षी देखील आपण वापरू शकतो.
पुढच्या वर्षी यूज करू शकता.
आणि तसाच हा छोटासा कंदील आहे, साईज लहान आहे, दिसायला सुंदर आहे आपला.
हा प्लॅस्टिकचा आहे, थोडा पावसाचा हे अंदाजाने आम्ही थोडं प्लॅस्टिकचा पण यावेळी कंदील बनवलेले आहे, नाहीतर आपले सगळे इको फ्रेंडली कागदामध्ये असतात.
अच्छा, आणि हा डबल सेटचा आहे का?
हां,
हो. हा एक सुंदर कंदील आहे. याची काय कॉस्ट आहे?
हे तो 200 रुपयाला.
200मध्ये. हा एक सुंदर आहे कंदील.
त्याचं फुटबॉल म्हणून आम्ही नाव ठेवलं त्याला.
फुटबॉल नाव ठेवलेलं आहे. हा गोलच वाटतोय जरासा.
गोल राऊंडमध्ये बनवलं आहे म्हणजे फुटबॉल नाव ठेवलं.
हा, आपण कापड आहे का याला?
कापड आहे, सगळे कपड्याचे कंदील आहेत.
छान आहे आपण.
हे पण असे प्रिंटमध्ये.
शुभ दीपावली. म्हणजे पाऊस पडला तरी हे कंदिलांना काय होणार नाही.
काय होणार नाही, कपडा आणि प्रिंटमध्ये आहेत ते सगळे.
कापड आणि प्रिंटमधले.
मला 2000च्या रेंजमध्ये येते.
हे 2000च्या रेंजमधले आहेत.
हो, 2000च्या रेंज.
का हे एवढं असं का?
हे नायलॉनचे विणलेले कंदील आहे. त्यांना एक कंदीलला बनवायला कमीत कमी 3 ते 4 दिवस लागतात.
म्हणजे तुम्ही दिवाळी संपली त्याच्यानंतर पण घरामध्ये शोपीस म्हणून वापरू शकता.
रियूज करू शकता.
वर्षानुवर्ष वापरायला असा हा कंदील दिसतोय. सुंदर असे कंदील आहेत. त्याच्यामध्ये हा रामाचा देखील आहे, त्याचबरोबर श्रीकृष्णाचा पॅटर्नचा देखील आहे आणि हे असे वेगवेगळे कंदील देखील आहेत. हे काय आहे आपलं?
Lantern ऑफिसमध्ये लागतात.
Lantern आहे ऑफिसमध्ये लावायला. हे बघा, सुंदर असे हे Lantern आहेत. याची काय प्राईस आहे?
50 रुपयाला.
50 रुपयाला एक पीस, पूर्ण पॅकेट 50चं.
नाही नाही, पूर्ण पॅकेट आहे 50ला, 5 पीस.
Okay, thank you. आणि तसेच हे चांदणीचे कंदील आहेत फोल्डिंगमधले, 250-300 पासून आहे.
250-300च्या रेंजमध्ये तुम्हाला भेटेल.
तो सिल्वरचा कितीला आहे? तो 300मध्ये.
सिल्वरचा 300 रुपयाला आहे.
तो पण काय कागदच आहे?
नाही, कागदा नाही, तो प्लॅस्टिकमध्ये, बाकी सगळे कागदामध्ये.
तो प्लास्टिकमध्ये सिल्वरचा.
हो.
सुंदरच वाटतं एकदम, सुंदरच आहे. आणि हा छोटासा पण बघा भारी वाटतोय कंदील. मंडळी हा बघा सुंदर असा कळसाचा कंदील आहे. तर आता ह्याची प्राइस काय आहे?
हा 1500पर्यंत येईल तुम्हाला.
1500पर्यंत. आणि आपण समजा कोणत्या पॅटर्नमधली ऑर्डर दिली तर ऑर्डर मिळणार का?
हो हो, त्यामध्ये पण आपण बनवून देतो.
चला, सुंदर असे कंदील आहेत बघा या ठिकाणी. जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कसं करा?
8080902116.
आणि तुम्ही ऑनलाईन पण देता का पाठवून?
ऑनलाईन पण असतं आपलं, होलसेलिंग चालतं, होलसेलिंग आणि रिटेल दोन्ही बघतो.
दोन्हीमध्ये. चालेल, thank you. मंडळी, तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.